प्रमुख. मान्य स्थायी समितीची मान्यता आवश्यक असल्याने मान्य प्रशासक महोदय यांच्याकडे निर्णयाचा सादर करायचे विषय. मान्य महापालिका आयुक्त यांच्याकडील पत्र लेखा एकोणतीस कावी पंचावन्न दोन हजार चोवीस दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस अन्वये मनपाचे सन दोन हजार तेवीस चोवीस चे सुधारित व सन चोवीस पंचवीस चे मूळ अंदाजपत्रकास मान्य महापालिका सभेच्या प्राप्त अधिकारांतर्गत मान्य प्रशासक महोदय यांची मान्यता घेण्याकामी शिफारस करण्याबाबत मी मान्य मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांना विनंती करतो, त्यांनी मान्य आयुक्त साहेबांच्या वतीने मान्य प्रशासक महोदय यांच्याकडे अंदाजपत्रक सादर करावे. मान्य स्थायी समितीचे कामकाज संपलेले आहे. यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी स्वागत करतो. मान्य आयुक्त साहेब यांना विनंती करतो, मान्य आयुक्त साहेब बजेट बाबत सादरीकरण करतील.
आपला चोवीस पंचवीस फायनान्शियल इयरचं बजेट जे काही आत्ता जस्ट प्रेझेंट करण्यात आलंय, त्या संदर्भातला सर्व माझे सहकारी, सर्व अधिकारी, सर्व पत्रकार बांधव, मीडियाचे सर्व इलेक्ट्रॉनिक, प्रिंट, सोशल मीडिया, सर्व मीडियाचे सर्व लोकांचं स्वागत. आजचं जे आपलं सादरीकरण आहे, प्रामुख्याने आता जसं मनोज सांगत होते, टोटल ओव्हरऑल काही त्याच्यामध्ये डेटा पण आहे, काही स्टॅटिस्टिक्स शंभर टक्के बजेट आहे म्हणून असणारच आहे. आणि याच्या व्यतिरिक्त काही जे आपल्या ठळक बाबी आपल्या बजेटमध्ये यावर्षी शहराच्या संपूर्ण एकंदरीत इंटिग्रेटेड होलिस्टिक विकास करण्यासाठीच्या संदर्भातलं जे काही आपण याच्यामध्ये वेगवेगळे एरियाज हे घेतलं आहे, त्याच्या आपण एक क्विकली एक सादरीकरण करतोय. पुस्तक देतो आम्ही तुम्हाला. नेक्स्ट. आपला तेवीस चोवीस जे आर्थिक वर्षाचा पाच हजार दोनशे सत्त्याण्णव कोटीचा आपला अपेक्षित जमा होतं त्याचा तेवीस चोवीसचा आम्ही बजेट अंदाजपत्रक स्थायी समितीच्या मार्फत सादर केलं होतं. चोवीस पंचवीस अनुषंगाने आर्थिक वर्ष आपला पुढचा आहे, त्याच्यामध्ये पाच हजार आठशे एक्केचाळीस कोटी एवढा उत्पन्न अपेक्षित आहे आणि त्याच्यामध्ये प्रतीक्षित खर्च पाच हजार आठशे बत्तीस कोटी आणि अखेरचा शिल्लक नऊ कोटी इथला शिल्लक राहील. हे आपलं पुढचं फायनान्शियल इयरचं नियोजन आहे. नेक्स्ट, ओव्हरऑल आपलं आता बायफर्केशन जर बघितलं तर जे टोटल विकास कामासाठी अठराशे त्रेसष्ट कोटी एवढा याच्यामध्ये रक्कमची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने क्षेत्र कार्यालय क्षेत्र कार्यालय बघितलं तर त्याचा ब्रेकअप आम्ही दिलेला आहे. आपली पुस्तकमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे, म्हणून प्रत्येक क्षेत्र कार्यालय आम्ही जात नाहीये. नेक्स्ट, स्थापत्यविषय योजना जे आपल्या बजेटमध्ये एक मेजर तरतूद राहतोय, one of the major areas जे आपल्या याच्यामध्ये असतो, त्याच्या जवळपास एक हजार एकतीस कोटी. शहरी गरिबांसाठी बीएसयूपी अंदाजपत्रक तरतूद जे आपला प असतो त्याला अठराशे अठ्ठ्याण्णव कोटी. जेंडर बजेट महिलांचे विविध विविध योजनासाठीचा एकसष्ट कोटी ऑलमोस्ट तरतूद करण्यात आली आहे. दिव्यांग कल्याणकारी योजनाची तरतूद पासष्ट कोटीची आहे. असाच पाणी पुरवठ्याची दोनशे एकोणसत्तर कोटी, पीएमपीएमएल साठी लागणारा जे आपण संचालन तूट म्हणून जे आमचा शेअर पीसीएमसीचा शेअर जे पीएमपीएमएल ला आपण ट्रान्सफर करतो तो तीनशे पंचवीस कोटी, भूसंपादन करिता शंभर कोटी ठेवण्यात आलेला आहे. अतिक्रमण निर्मूलनसाठी काही दहा कोटीची रक्कम, स्मार्ट सिटीसाठी पन्नास कोटीची तरतूद आणि अमृत योजना तीस कोटीची तरतूद त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. नेक्स्ट, मूळ अंदाजपत्रकचा जर आपण विचार केला तर अंदाजपत्रक अ चा बेचाळीसशे four thousand two hundred forty one crore, अंदाजपत्रक प ज्याच्यामध्ये प्रामुख्याने शहरी गरीब त्यांच्यासाठी कल्याणकारी जी योजना आहे त्याचा समावेश असतो अकराशे चौऱ्याहत्तर कोटी आणि अंदाजपत्रक क त्याच्यामध्ये चारशे पंधरा कोटी, असं टोटल मिळून आपला पाच हजार आठशे बेचाळीस पॉईंट झिरो सिक्स एवढा आपला टोटल अंदाजपत्रक अ, प आणि क मिळून आहे. नेक्स्ट, आता आपलं बायफर्केशन रेव्हेन्यू रिसीट आणि एक्सपेंडिचरचा पुढची एक ते दोन स्लाइड तशी असणार आहे. प्रामुख्याने जो आपला रेव्हेन्यू रिसीट असणार आहे त्याच्यामध्ये मेजर कॉम्पोनंट चाळीस पॉईंट नऊ टक्के जवळपास जीएसटीचं कॉन्ट्रीब्युशन असणार आहे तेवीसशे एक्क्याण्णव कोटीचा. नेक्स्ट आपला जे मेजर कॉन्ट्रीब्युशन सतरा पॉईंट नाईन्टी सेव्हन टक्केचा आपला कर संकलन, प्रॉपर्टी टॅक्स एक हजार पन्नास कोटी, बांधकाम परवानगी विभाग सोळा पॉईंट छब्बीस टक्के प्रमाणे नऊशे पन्नास कोटी, काही अनुदान काही भांडवली जमा असं टोटल मिळून पाच हजार आठशे एक्केचाळीस कोटीचा पॉईंट नाईन सिक्स कोटीचा आपला टोटल रेव्हेन्यू रिसीट ते तसा आपण त्याचा पुढच्या वर्षाचं नियोजन केलंय. नेक्स्ट, आता हे जमाचा फक्त आलेख आहे, त्याच्यामध्ये टोटल जे कॉन्ट्रीब्युशन ऑलरेडी मी सांगितलं आपल्याला, मेजर कॉम्पोनंट आपला जीएसटीचा ऑलमोस्ट फॉर्टी पर्सेंट, then आपला प्रॉपर्टी टॅक्स अँड then बांधकाम परवानगी. नेक्स्ट, खर्च कसा होणार आहे त्याचा आपला बायफर्केशन, सामान्य प्रशासन विभागला जवळपास चोवीस टक्के तेराशे नाईन्टी नाईन तेराशे निन्यानवे पॉईंट पाच दोन कोटी तेवढा आपला खर्च अपेक्षित आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग तीस पॉईंट अडतीस टक्के सतराशे एकाहत्तर कोटी आणि तसाच जे मेजर कॉम्पोनंट आहे नागरी सुविधा अकरा पॉईंट चौतीस टक्के सहाशे एकतीस कोटी आणि इतर सेवा वगैरे सर्व आपल्या विभाग सर्व मिळून पाच हजार आठशे बत्तीस कोटी असा आपला खर्चाचा अंदाज आहे. नेक्स्ट, हे फक्त आपला बायफर्केशन आहे, पर्सेंटेज नाही आहे, जे ऑलरेडी मी ब्रीफ केलेला आहे. प्रामुख्याने त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम, सामान्य प्रशासन म्हणजे काय, एस्टॅब्लिशमेंट खर्च, स्वच्छता व घनकचरा व्यवस्थापन, नागरी सुविधा, शहरी वनीकरण असं वेगवेगळे एरियाज मध्ये आपला खर्च वेगवेगळे याच्यामध्ये अपेक्षित आहे. नेक्स्ट, टोटल जर आपल्या बजेटचा विचार केला, आपला स्वतःची रेव्हेन्यू रिसीट प्लस काही केंद्र शासनाची काही आपली स्कीम्स, काही राज्य शासनाचे काही आपलं अनुदान, असा टोटल याचा जर विचार केला तर आपला आठ हजार सहाशे त्र्याहत्तर पॉईंट एक कोटी असा आपला टोटल सर्व आपले बजेट हेड्स मिळून आपला असा एकंदरीत आपला हे बजेट होतोय. आणि त्याच अनुषंगाने जे आपला राईट हँडला आपल्याला दिसतंय त्याच्यामध्ये खर्चाचा आपला मुद्दा आहे, ज्याच्यामध्ये महसुली खर्च आपला जवळपास पस्तीसशे कोटी, भांडवली खर्च आपला जवळपास अठराशे कोटी, असा टोटल मिळून आठ हजार सहाशे त्र्याहत्तर पॉईंट एक कोटीचा खर्चाचा आपण याच्यामध्ये नियोजन करून ते बायफर्केशन दिलेलं आहे. नेक्स्ट, पुढची काय फिगर, मागच्या तीन वर्षाचा जमा आणि खर्चाचा तपशील आहे. त्याच्यामध्ये फारसी काही डिटेल मी वाचत नाहीये, पण ते फिगर्स आपण मागच्या तीन वर्षाचा मूळ अंदाज किती होता, प्रत्यक्ष रक्कम आणि सुधारित बजेट आहे त्याच्याप्रमाणे याचा नियोजन करण्यात आलेलं आहे, इन्क्लुडिंग ट्वेंटी थ्री ट्वेंटी फोरचं सुधारित बजेटचं. नेक्स्ट, विकास कामाच्या संदर्भातला जर भांडवली खर्च आपला ब्रेकअप बघितला तर चोवीस पंचवीस साठी जे आपण अंदाजपत्रकी तरतूद केलेला आहे त्याच्यामध्ये स्थापत्याला चौदाशे पन्नास कोटी, भूसंपादनला शंभर कोटी, विद्युतला एकशे पंचवीस कोटी, पाणी पुरवठा आपल्या शहरासाठी खूप कटकटीचा विषय आहे आणि त्याला असा एक फोकस ठेवून ऑलमोस्ट वाढीव अनुदान शंभर कोटीचा त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे आणि थ्री हंड्रेड सेव्हन्टी फोर कोटीचा त्याला तरतूद ठेवण्यात आलेली आहे. जलनिस्सारण ऐंशी कोटी, पर्यावरणला एकशे अठ्ठावीस कोटी, एकशे अठ्ठावीस पॉईंट सात कोटी आणि प अंदाजपत्रक twenty nine point two eight crore. याच्या व्यतिरिक्त काही राखीव निधी, नेक्स्ट, राखीव निधी जे आपली असतो त्याला पण आपला जे आपला मॅन्डेटेड ऍक्ट प्रमाणे आहे त्याच्यापेक्षा जास्तच आपण सर्व हेड्स मध्ये ठेवलेला आहे. मागासवर्गीय कल्याण योजनासाठी पन्नास पॉईंट सेव्हन फाईव्ह कोटी, क्रीडा निधीसाठी एकशे अकरा पॉईंट सिक्स्टी फाईव्ह कोटी, महिलांसाठी sixty one point five eight कोटी, दिव्यांग बांधव आहे त्यांच्यासाठी sixty five point two one कोटी आणि भूसंपादनासाठी शंभर कोटी असा एक याचा साधारण याचा नियोजन करण्यात आलेलं आहे. आता जे आपली ठळक बाबी आपली बजेटची आहे ज्याचा आपण फोकस पण दिलेला आहे आणि ज्याच्या संदर्भातला कदाचित आपल्याला पण हे असेल की आपल्या बजेटमध्ये आपली ठळक वैशिष्ट्ये याच्यामध्ये काय. तर पहिला मुद्दा आपला कर संकलन विभागाचा जे आपला रेव्हेन्यू रिसीटच्या संदर्भातला, मागच्या तीन वर्षामध्ये महानगरपालिकेने ओव्हरऑल प्रॉपर्टी टॅक्स कलेक्शन मध्ये खूप चांगली कामगिरी पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेची राहिली आहे, ज्याच्यामध्ये एकोणीस वीस मध्ये चारशे शहाऐंशी कोटी, वीस एकवीस ला चारशे छिहत्तर कोटी, एकवीस बावीस ला सहाशे अठ्ठावीस कोटी आणि तसंच त्याप्रमाणे बावीस तेवीस ला आठशे अकरा कोटी, म्हणजे एकोणीस वीस पासून चारशे छिहत्तर कोटी पासून आपण बावीस तेवीस मध्ये आठशे अकरा कोटीवर वर आपण पोहोचलोय. आणि यावर्षी आपला फरवरी पंधरा फरवरी अखेर सातशे पंचावन्न कोटी आपला उत्पन्न प्रॉपर्टी टॅक्स मधून आपल्याला भेटलाय आणि या वर्षीचा टार्गेट आम्ही आमच्यासाठी हजार कोटी शंभर टक्के त्याचा ठेवलेला आहे. तेवीस चोवीस मध्ये आपण एक अजून एक मोठी पहल केली, ज्याच्यामध्ये बरेच वर्षापासूनची अनअसेस जे प्रॉपर्टीज होती त्यांचा असेसमेंट सुरू करण्यात आला. जवळपास आतापर्यंत पाच लाख सत्तेचाळीस हजार ऑलमोस्ट प्रॉपर्टीला आपण युनिक प्रॉपर्टी I D दिलेला आहे. त्याच्या पुढे ड्रोनचे मार्फत सुद्धा सर्वे होणार आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास असा लक्षात आलेला आहे की याच्यामध्ये ऑलमोस्ट थर्टी पर्सेंट प्रॉपर्टी जे आहे आपली कदाचित अनअसेस्ड राहिलेले आहे आतापर्यंत आणि त्याच्यामध्ये पुढचे येणारे एक ते दोन वर्षामध्ये आपले जे सर्वेक्षण संपल्यानंतर आणि एस आर वन प्रमाणे सर्वांना नोटीस, अनअसेस जे आपला प्रॉपर्टी टॅक्स आहे त्याचे नोटीस दिल्यानंतर डेफिनेटली आपला टोटल ओव्हरऑल प्रॉपर्टी टॅक्स मध्ये भारी याच्यामध्ये वाढ होण्याची शंभर टक्के आमचं याच्यामध्ये आहे की याच्यामध्ये वाढ होणार आहे. आणि ओव्हरऑल जर आपण बघितलं तर यावर्षी हजार कोटी आणि याच्या पुढच्या वर्षी आपण त्याचा नियोजन एक हजार पन्नास कोटी प्रमाणे केलेलं आहे. नवीन प्रकल्प प्रॉपर्टी टॅक्सच्या अनुषंगाने एक खूप चांगली पहल जी आम्ही आता करतोय, कर संकलन विभाग व नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग यांची संगणक प्रणालीचे इंटिग्रेशन करण्यात आलेले, जेणेकरून जे काही प्रॉपर्टी रजिस्टर होतात सब रजिस्ट्रारचे कडे तो डायरेक्टली आपल्याकडे त्याची नोंद येणार आहे, जेणेकरून आपल्याला प्रॉपर्टी त्याच्यानंतर शोधायची गरज लागणार नाही. याच्यामध्ये सब रजिस्ट्रार आणि I G R.